सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहा ओवी एक ते एकसष्ट. मग राया ते म्हणे संजयो तोची अभिप्राव अवधारिजो कृष्ण सांगती जो योगरूप सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. कैसी दैवाची थोरी नेणिजे जैसे तान्हेलिया तोय सेविजे की तेची चवी करुनी पाविजे तव अमृत आहे. तैसे आम्हा तुम्हा जाहले जे आडमुठी तत्व फावले तव धृतराष्ट्रे म्हणितले हे न पुसो तुते. तया संजया येणे बोले रायाचे हृदय चोजवले जे अवसरी आहे घेतले कुमारांची. हे जाणोनी मनी हासिला म्हणे म्हातारा न मोहे नाशिला एरवी बोलू तरी भला जाहला अवसरी. परी ते तैसे कैसे नि होईल जात्यंधा कैसे पाहिल तेवीची एरू से घेईल म्हणोनी बिहे. परी आपण चित्ती आपुला निके परी संतोषला जे तो संवादू फावला कृष्णार्जुनांचा. तेणे आनंदाचे निघालेपणे साभिप्राय अंतःकरणे आता आदरेसी बोलणे घडेल तया. तो गीते माझी षष्टीचा प्रसंग असे आयणीचा जैसा क्षीरार्णवी अमृताचा निवाडू जाहला. जैसे गीतार्थाचे सार जे विवेक सिंधूचे पार नाना योग विभव भांडार उघडले का. जे आदी प्रकृतीचे विसवणे जे शब्द ब्रह्मासी न बोलणे जेथुनी गीतावल्लीचे ठाणे प्ररोहो पावे. तो अध्याय हा सहावा वरी साहित्याची या बरवा सांगिजेल म्हणून परिसावा चित्त देऊनी. माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृता तेही पैजासी जिंके ऐसी अक्षरे रसिके मेळवीन जिये कोळिकेच येणे पाडे दिसती नादीचे रंग थोडे वेधे परिमळाचे विकमोडे जयाचेनी. ऐका रसाळपणाची आलोभा की श्रवणीची होती जिभा बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका. सहजे शब्दू तरी विषयो श्रवणाचा परिरसना म्हणे हा रसू आमुचा घ्राणासी भाऊ जाय परिमळाचा हा तोची होईल. नवल बोलतीये रेखेची वाहणी देखता डोळ्याही पुरो लागे धणी ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे तेथ मनची धावे बाहिरे बोलू भुजाही आदि करे आलिंगावया. ऐशी इंद्रिया आपुल्या लिया भावी झोंबती परितो सरिसेपणची बुझावी जैसा ऐकला जग चेववी सहस्त्र करू. तैसे शब्दाचे व्यापकपण देखिजे असाधारण पाहतया भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे.
हे असो तुया बोलाची ताटे भली वरी कैवल्य रसे ओगरिली ही प्रतिपती मिया केली निष्कामासी. आता आत्मप्रभा नीच नवी तेची करुणी ठाण दिवी जो इंद्रिया ते चोरुनी जेवी तयासीच भावे. एथ श्रवणाचे निपांगे विण श्रोतया होवावे लागे हे मनाचे निजांगे भोगी गा. आम्हाच बोलाची वाली फफेडिजे आणि ब्रह्माची याची अंगा घडिजे मग सुखेसी सुरवाडिजे सुखाची माझी. ऐसे हळुवारपण जरी येईल तरीच हे उपेगा जाईल एरवी आघवी गोठी होईल मुकिया बहिर्याची. परिते असो आता आघवे नलगे श्रोतयांते कडसावे जेथ अधिकार्ये स्वभावे निष्काम कामू. जीही आत्मबोधाची आवडी केली स्वर्ग संसाराची कुरोंडी ते बांधून येथीची गोडी नेणती आणिक. जैसा वायसी चंद्र नोळखिजे तैसा ग्रंथुआ प्राकृती नेणिजे आणि तो हिमांशुची जेवी खाजे चकोराचे. तैसा सज्ञानासी तरी हा ठावो अज्ञानासी आनगावो म्हणोनी बोलावया विषय पहाहो विशेषे नाही. परी अनुवादलो मी प्रसंगे ते सज्जनी उपसाहावे लागे आता सांगेन काय श्रीरंगे निरोपिले जे. ते बुद्धीस या कळिता साकडे म्हणून बोली विपाये सापडे परी निवृत्ती कृपादीप उजियेडे देखेन मी. जे दिठीही न पविजे ते दिठीविण देखिजे जरी अतींद्रिय लाहिजे ज्ञानबळ. ना तरी जे धातुवादादी न जोडे ते लोहाची पंधरे सापडे जरी दैवयोगे घडे परिसुहाता. तैसी सद्गुरु कृपा होये तरी करिता काया पुनोहे म्हणून ते अपारमाते आहे ज्ञानदेव म्हणे. तेणे कारणे मी बोलेन बोल रूपाचे रूप दाविन अतींद्रिय परिभोगविन इंद्रियांकरवी. आईका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ. म्हणून तो भगवंतू जो निसंगाचा सांगातू तो म्हणे पार्था दत्तचित्तू होई आता. ऐके योगी आणि संन्यासी जनी हे एकची सिनाने झणी मानी एरवी विचारिजती जव दोन्ही तव एकची. सांडिजे दुजया नामाचा भासू तरी योगी तोची संन्यासू पाहता ब्रह्मी नाही अवकाशू दोन्ही माझी. जैसे नामाचे अनारिसपणे एका पुरुषा ते बोलावणे का दोही मार्गी जाणे एकची ठाया. ना तरी एकची उदक सहजे परिसी नाना घटी भरिजे तैसे भिन्नत्व जाणिजे योग संन्यासाचे. ऐके सकळ संमते जगी अर्जुना तोची योगी जो कर्मे करुनी रागी नोहेची फळी.
जैसी मही हे उद्भिजे जनी अहंबुद्धी विण सहजे आणि तेथीची तिये बीजे अपेक्षिना. जैसा अन्वयाचे नि आधारे जातीचे नि अनुकारे जे जेणे अवसरे करणे पावे. तै तैसेची उचित करी परिसाटोपुनो हे शरीरी आणि बुद्धी ही करोनी फळवेरी जायेची ना. ऐसा तोची संन्यासी पार्था गा परियसी तोची भरवसे निसी योगीश्वरू. वाचुनी उचित कर्म प्रासंगिक तया ते म्हणे हे सांडिन बद्धक तरी टाकोटाकी आणिक मांडीची तो. जैसा क्षाळून या लेपू एकू सर्वेची लाविजे आणिकू तैसे नि आग्रहाचा पाईकू विवंचे वाया. गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आधीच आहे सहजे की तेची संन्यास सवा ठेविजे सरिसे पुढती. म्हणून अग्निसेवा न सांडिता कर्माची रेखा नोलांडिता आहे योग सुख स्वभावता पण पाची. ऐके संन्यासी आणि योगी ऐसी एक वाक्य तेची जगी गुढी उभवली अनेगी शास्त्रांतरी. जेथ संन्यासीला संकल्प तुटे तेथची योगाचे सार भेटे ऐसे हे अनुभवाचे निवटे साचे यया. आता योगाचळाचा निमथा जरी ठाकावा आणि पार्था तरी सोपानाया कर्मपथा चुका झणी. येणे यम नियमाचे नितळवटे रिगे असनाचिये पाऊल वाटे येई प्राणायामाचे निआडकंठे वरवता गा. मग प्रत्याहाराचा थाडा बुद्धीची आहे पाया निसरडा जेथ हटिये सांडिती होडा कडेल. तरी अभ्यासाचे निबळे प्रत्याहारी निराळे नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्य. ऐसा पवनाचे निपाठारे ता धारणेचे नि पैसारे क्रमी ध्यानाचे चवरे सांडे तव. मग तया मार्गाची धाव पुरेल प्रवृत्तीची हाव जेथ साध्य साधना खेव समरसे होय. जेथ पुढील पैस पारुखे मागील स्मरावे ते ठाके ऐसी या सरिसिये भूमिके समाधी राहे. येणे उपाय योगारूढू जो निरवधी जाहला प्रौढू तयाची या चिन्हाचा निवाडू सांगेन ऐके. श्रीराम श्रीराम श्री.